बघा याच्यामध्ये काय काय आलं आहे. ए, याच्यात नट बीट आहे साहिल.
हो, हो, थांब ना, थांब. थांब ना, बाजू तुझं.
आणि हे नळाला हे नळाचं आहे.
कसं पसारा पडला आहे, पट्ट पट्ट आवरून घ्यायचं आहे हे.
आणि हा नाही का, याची हे नळाला फिटिंग करते.
आता आपण टाकतोय ना नळाला.
पण आता ते आपल्याला नाही जमत.
नंबर आहे त्याच्या?
काय माहीत नंबर आहे का? नंबर
कोणाचा? ते डालावाल्याचा नंबर आहे माझ्याकडे.
आहे का? ते त्यांचं थोडी करायचं त्यांचं.
त्यांचं नाही तर तेच तर लावून ते जाणून दिलं, तेच फिटिंग करून देईल ना.
इंजिनिअरिंग.
इंजिनिअरिंग येते ना, मग आपण जिथून बुक केला ना त्याला म्हणायचं.
पाठवून द्या.
आणि हे पाणी बाहेर काढते ना, हे आपण वॉश केलेलं पाणी. आणि आतमधून बघू कशी काय आहे तर. बघा, बघा, दाखव, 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 इकडे आणि इकडे. बघा, ही आतमधली प्रोसिजर अशी आहे.
खूप छान आहे.
हे
डाग जमा.
हा, ते मळ जमते ना याच्यामध्ये, ते साफ करायला लागते याच्याने. आमच्याकडे ऑलरेडी आहे, पण सेमी आहे. हे फुल ऑटोमॅटिक आहे, ते सेमीवाली आहे. आणि इथून निरमा वगैरे घेते. हां, हां, कुठून आहे इथे? याच्यामध्ये निरमा वगैरे टाकायला लागत असेल. आणि लिक्विड. थांब, थांब. झालं, एवढंच, एवढंच असेल आतमध्ये. जास्त झालं तर जास्त नाही ना. एक मिनिट, एक मिनिट.
बस, बस, ते.
बस झालं एवढंच आहे ना. आणि इथं असं पॅक करायचं.
काय लपवू पण ठेवू शकते मी इथे.
काय कशाला? आणि नाही, हे काढायचं.
Water level.
परफ्यूमचे स्मेल.
टाईम वगैरे लावायला.
Soap, wash.
आम्हाला येत नाही
रेड कलरचं भेटतं.
मी पाहून घेतो ना, थांब.
पहिल्यांदाच आम्हाला फुल ऑटोमॅटिक काही तेवढं समजत नाही आणि काही नाही.
बिना ऑटोमॅटिक वाला आम्हाला समजते, आता हे वाली शिकायला लागेल आम्हाला.
थोडंसं समजून घ्यायचं, एक वेळा समजून सांगितलं की जमते मग.
आणि बघा बरं, हे गोदरेज कंपनीचे आहे, चांगलीच आहे.
छान. आणि 7
आणि असा स्टिकर सेम आमच्या फ्रीजला पण आहे.
हा. तो पाईप होता ना?
हो. कुठे लावायचं?
10 इयर्सची वॉरंटी आहे वाटते.
कुठं आहे?
लिहिलं इथं.
हा, हा, 10 वर्षाची वॉरंटी आहे. तसंच पुष्पा मावशीकडे आहे ना, तिच्या इकडे
चांगलं आहे. हा, ते पण म्हणे, कालच म्हणे, 10 वर्ष झाले म्हणे.
हा, इथं लावला.
हा, नाही, हा नळाला लावायचं तो तिथे लावायचं, पण आपल्याला नाही जमत.
हा, इथं.
पाईप लावायचा का?
नाही, ते नट बाहेर घ्यायला लागेल ना.
हो, ते.
बाहेर घ्यायचे त्यांच्या जेवढे.
इथून पाईप लावायचा आहे लंबे.
ठीक आहे, पाहू आता. हा प्लग लावला इथं.
आणि हा नळाला.
हा प्लग आहे.
हा प्लग आहे, तर हा आपल्या बोर्डाला लावायचं.
ओ बॉडीगार्ड.
प्लग इथं दिलाय ना वाटतं.
तर मग हा इथे लावायचा, तर मग तो कशा, तो कुठे लावायचा हा?
कोणता?
मग हा कुठे? हा, हा खाली दिलेला आहे.
हा ड्रेनेज पाईप.
हा, पाणीचा.
Body filter.
हा कोल्ड हॉट पाहू आता, थांब थोडा वेळ.
कोल्ड हॉट म्हणजे?
गरम थंड.
हा, याच्यात गरम थंड पाणी घेते आहे ना. पण गरम पाण्याचं का करायचं? एकदम चुरचूर कपडे होते ते, थंड पाण्याने वॉश होते.
नाही, गरम गरम कोणत्या कोणत्या जागी नाही का मडना निघत, त्याला गरम पाण्याने जास्त.
हा, गरम पाणी पाहिजे. म्हणजे असं जसं चादर वगैरे.
काही साईन वगैरे लागली किंवा काही डाग. कसे पाहते.
मला तर खूप आवडली, पण एवढंच आहे की फ्रंट साईड पाहिजे नव्हता याचा डोअर. डोअर जो आहे ना,
जाऊ दे मग, झुका
फ्रंट खूप होतं.
डोअरचा पाहिजे नव्हता.
फ्रंटसाठी मग झुका लागला असता ना.
नाही.
फ्रंट साईड झुका लागते.
हा, झुका लागते. म्हणजे हा इथून ओपन करायचा, अंदर टाकायचा. हा कसं असं आहे. पण माझी इच्छा फ्रंटची होती.
माझी पण.
ते काही झालं नाही. पण शेवटी जाऊ दे, जे भेटलं ते त्याच्यातच खुश राहायचं. चला, कशी वाटली आमची मशीन नक्कीच सांगा. करू आता आम्ही कधी फिटिंग होते, काय होते. कपडे तर भरपूर ठेवले आहे मी धुवायसाठी, त्या मशीनमध्ये टाकलेच नाही. याची वाट बघते आता.
वाजवायच्या गेला डबरा.
चला, बाय.
बाय.
बघा, मशीन पण लावलेली आहे, कपडे पण टाकले आहे याच्यामध्ये. पण आता ते आपल्या हिशोबाने घेईन. टाईम पण लावून ठेवलेला आहे, एक तास, एक तासच आहे, 1 तास 6 मिनटं. आणि हां, आता
ड्रायव्हिंग पण ऑटोमॅटिक येईन का बटन दाबा लागेल काही? हा.
सगळं.
चालू आहे, पाणी वगैरे घेत आहे.
ऑटोमॅटिक कशी होईल? कोणते कपडे टाकले?
आम्ही <laughs> वाट बघत आहे कधी चालू होते, काय होते.
माझे काम नाही टाकले कपडे. माझे काम नाही टाकले.
तर दाखवते तुम्हाला कधी चालू होते, काय होते तर.
सालचे कपडे याच्यात पूर्ण. सालचे कपडे आहे का याच्यात पूर्ण? तर
हा,
पप्पाचे.
बघा, आता मशीन झाली चालू, पाणी झालं बंद आणि मशीन झाली चालू. बघा, आपले कपडे होत आहे वॉश. वाव. तर आता बघू आता कपडे सुकून निघते का नाही निघत. तर बघू आता मशीन झाल्यानंतर. एक मिनिट आता झाला मशीन चालू झाली तर. तर वाट बघू आता कपडे होतपर्यंत. बघा, आता आपली मशीन झाली पूर्ण बंद. आता कपडे बघू आता. हे बघा, कपडे झाले मस्त वाळून तयार, हलकेसे ओले. आता हे कपडे काढून घेते मी बकेटमध्ये. बघा, आता हे कपडे काढते मी.
तेवढे नाही वाढत पण है ना?
आ?
ते वाढ असे थोडा घालणार आपण एकदम वाढवत लागल.
अगं तर नाही तर यालाच वाळू तर सुकवा तर लागन.
हम्म.
तर बघा, हे कपडे काढले बकेटमध्ये, आता याला वाळू टाकते. चला तर मग बाय.